हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलतात जिल्ह्यातला नव्हे तर या महाराष्ट्रातला शंभर नावाचा ब्रँड घाटाखाली धुमाकूळ घालतोय ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार जयकुमार भगवानराव गोरे बोलतोय. एकदा हात वरती जोरदार टाळी.
ए हॅलो हॅलो हॅलो, आवाज आवाज आवाज, सगळ्यांनी शांत राहा. आज आवाज आलोय. हॅलो हॅलो, खऱ्या अर्थानं आज मी phaltanमध्ये आलोय माझ्या भावाचं अभिनंदन करण्यासाठी, माझ्या दादाचं अभिनंदन करण्यासाठी आणि आणि सांगायला आलोय, या मातीतल्या खासदाराचा ज्यानं पराभव केला त्याचा खेळ खल्लास. आज आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. जी लढाई आपण लढलाय, जे निवडणूक आपण लढलाय, गेल्या पंचवीस तीस वर्षाचं दहशतवादाचं साम्राज्य आपण उखडून टाकलंय. हा विषय, हा विजय सामान्य माणसाचा विजय आहे. हा विजय या जनतेचा विजय आहे. हा विजय phaltan तालुक्यामध्ये लोकशाहीचा विजय आहे. ज्या लोकशाहीला तिलांजली वाहणारा या तालुक्याचं नेतृत्व, त्या नेतृत्वाला आज या जनतेनं दाखवून दिलंय की phaltanचा बॉस रणजित दादाच असेल. या ठिकाणी मी माझे नवीन सहकारी आपल्या सगळ्यांना शमशेर दादाचं स्वागत, शिवरूप दादांचं बी स्वागत, बाळासाहेब आपलंही स्वागत. बाळासाहेब बडे हुशार निघाला आपण. पण या ठिकाणी ए मी आदरणीय सचिन पाटलांचं आपल्या सगळ्यांना हे थांबना जरा, थांबना जरा. आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी एवढंच मागितलं होतं अनेक दिवसापासून की मी जेव्हा दोन हजार चोवीस ला विधानसभेत जाईन तेव्हा phaltanचा आमदार माझ्या सोबत असला पाहिजे. आणि मी माझ्या भावालाही तोच शब्द मागितला होता. लोकसभेचा पराभव ज्या दिवशी झाला त्या दिवशी आम्ही दोघांनी शपथ घेतली होती की आता लढाई चालू झाली आणि आता ही लढाई संपेपर्यंत थांबणार नाही. आणि या phaltanच्या मातीचा ज्याने अपमान केलाय त्याला घरी बसवल्याशिवाय सोडणार नाही. आज आपल्याला अभिमान असता, आज phaltanच्या मातीचा खासदार आपला असता, आज आपल्या सगळ्या मातीला, आपल्या जनतेला अभिमान असता. या खासदाराचा पराभव, एवढा कर्तृत्ववान खासदाराचा पराभव केला आणि जनतेनं त्याचा बदला घेतला. काळ कुणालाही माफ करत नाही, हेच या निमित्तानं मला सांगायचंय. आपल्या सगळ्या phaltanकरांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे आणि एवढीच विनंती करतो आपल्या सगळ्यांना, माझ्या भावाच्या, माझ्या दादाच्या पाठीशी राहा, आपल्याला काही कमी पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. सचिन दादा, आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि मागं आमच्या जिजा वहिनी मागं आहेत, जिजा वहिनींचं मगा मगा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मला पुढे जायची परवानगी द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. खेळ खल्लास.
ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे खास दिवाळीसाठी Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची. phaltan पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क, तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प. प्रति गुंठा तीन पॉईंट नव्याण्णव लाखांपासून पुढे. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ.